आता खोबरं भाजून मी घेते आणि इकडं कांद्याचा गॅस मी बंद केला आहे. कांदा असा भाजलेला आहे. तर आता मी घरी आले आणि चटणी या टपामध्ये झाकून ठेवली मी. तुम्हाला चटणी दाखवते. तर तुम्ही बघू शकताय अशी चटणी झालेली आहे लाल भडक. नमस्कार, मी तेजू तुमच्या सर्वांचं स्वागत करते माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज बुधवार आहे आणि आता साडेदहा वाजले आणि फायनली चटणी करायचा मुहूर्त लागलेला आहे. तर मी चटणी करायला घेतलेली आहे आज. तर कढईमध्ये कांदा भाजायला ठेवला आहे आणि या बाजूला सगळे मसाले जे मी आणले होते ते काढले. तर तुम्हाला दाखवते तळायचे मसाले कुठले आणि भाजायचे मसाले कुठले. तर हे सगळे जे काढलेत ना मसाले ते सगळे भाजायचे मसाले, जिरे, शहाजिरे, परत दगडफूल, मोहरी, हे काय काय आहे माहीत नाही मला नावं यांची. तर हे सगळे मसाले भाजणार आहे आणि इकडं जे आहेत ते सगळे तळायचे मसाले आहेत. हे बघ, तुम्ही फक्त बघून घ्या, मला काही नावं माहीत नाही त्यांची. खोबरं आहे, इथं धने, हे सगळे तळायचे मसाले आहेत. आणि या बाजूला कांदा भाजलेला आहे. म्हणजे आता अजून आता एक तास झालं कांदा ठेवला आहे भाजायला मी. अजून लय वेळ लागणार आहे कांदा भाजायला. अडीच किलो कांदा आहे, त्यामुळं भरपूर वेळ लागणार आहे. आणि इकडं मी कालच लसूण सोलून ठेवला या पिशवीत. या पिशवीत लसूण आहे आणि इकडं मीठ आहे, वाळवून ठेवलं आहे मीठ. तर या टापात मिरच्या ठेवल्यात झाकून, कारण की आबाळ जर आलं तर काय सादळाय नको मिरची म्हणून. तर आता माझा स्वयंपाक करून झालेला आहे, भांडी घासून झालेत. आता मुलांच्या आंघोळ्या, नंतर कपडे धुतले की मग सगळा मसाला भाजणार आहे मी आणि दुपारनंतर चटणी करायला घेऊन जाणार आहे डंगावर. तर तुम्हाला तिथला पण व्हिडिओ मी जमल्या जमलंच तर दाखवेन, नाही जमलंच तर नाही दाखवणार. <laughs> कारण कसं होते, पब्लिकमध्ये गेलं की जरा ऑड वाटतं व्हिडिओ करायला, त्यामुळं मी जास्त काय व्हिडिओ करायचा प्रयत्न करत नाही बाहेर गेल्यावर. तरी पण बघू, कोण नसलं तर करते व्हिडिओ. आता माझं घरातलं सगळं काम झालेलं आहे आणि मी गॅस खाली घेतलेला आहे, किचन कट्ट्यावरून खाली घेतला आहे गॅस. तर तुम्हाला दाखवते की माझं तयारी कुठंपर्यंत आल्या. कांद्यामध्ये मी एक किलो तेल टाकलेलं आहे. अडीच किलो कांदा होता तर एक किलो तेल मी टाकले, कारण चटणी आम्हाला ओली लागते. तर असं कांदा अजून भाजायला वेळ आहे, थोडाफार भाजत आलेला आहे. आणि या इकडं लोखंडीकडे तापत ठेवले आहे आणि तळीव मसाले इकडे बाजूला काढलेत सगळे आणि जे भाजायचे मसाले आहेत ते इथं घेतलेत मी. तर आता सगळ्यात पहिला हे मसाले सगळे भाजून घेते आणि नंतर मग इकडचे मसाले आहेत ना ते तळून घेते. आता इथं माझे मसाले भाजून झालेत आणि तळायचे मसाले पण मी तळले. तर अजून एवढे मसाले खोबरं, धनं आणि सोयागड्डा, हिंग आणि सुंठ तळायचं राहिलंय फक्त आता एवढंच. तळलं की झालं मग माझं काम इथलं. तर आता हे मसाले असे दिसते तळल्यानंतर आणि कांदा पण असा दिसायला लागलाय, पण अजून थोडा वेळ मी ठेवणार आहे. ए टाकू नको त्यात, तिथं ह्यात टाक.
गोलूचं काय तर मध्येच आहे माझा व्हिडिओ कर की. बाजूला होते ते कढई आहे पोळण. सगळ्यात पहिला मी हिंग तळून घेते. तेल तापलं नाही, ते राखात ओतलं होतं. नको ते नाही टाकायचं. तू शांत बस, ती तिथं ठेव. ती तळलंय सगळं, तळून झालेलं आहे ते. अरे तळायचं नसतंय ते, न तळायचं नसतंय. आणि इकडं हम्म बघितलाय वासवी. सगळं गड्ड बघा कसं फुगते. एक फुगलेला आहे म्हणजे चांगला भाजला तो. हे अजून तीन राहिलेत भाजायचे. आणि इकडं मी सुंट पण भाजलाय. हे बघा सुंट, सुंट काही जास्त फुगला नाही, तुटतोय लगेच.
कुठे आहे तू?
थांब जरा. आता खोबरं भाजून मी घेते. आणि इकडं कांद्याचा गॅस मी बंद केलाय. कांदा असा भाजलेला आहे कंप्लीट. मला किती माहिती आहे का, दोन तास लागले कांदा भाजायला. आता सव्वा बारा वाजलेत आणि माझा कांदा भाजून झालाय. सकाळी दहा वाजता कांदा भाजायला ठेवलेला. मी बस म्हणायचं, बस म्हणायचं नाही.
ते कसं काढायचं? कसं काढायचं?
सगळं मसाला भाजून झाला, खोबरं तळून झालं, धनं बिनं सगळं सगळं भाजून झालंय. कांदा पण भाजून झालेला आहे. मी सगळी भराभरी करून ठेवले इथं. बघा ह्या डब्यात कांदा ठेवलाय, नंतर इकडे सगळा मसाला ठेवलाय आणि यात खोबरं ठेवलेलं आहे. पण पाऊस एवढा जोरात यायला लागला एकदा, काय सांगायचं तुम्हाला, दाखवते पाऊस कसा येतो इकडं कासेगावमध्ये. तर असा जोरात पाऊस यायला लागलेला आहे आणि आता हे पाऊस कधी थांबतोय काय माहित नाही. पाऊस थांबला तर दोन वाजता ते बँकेत नेऊ शकतील आणि मी जाऊ शकते चटणी करायसाठी. जर नाही थांबला पाऊस तर मग संध्याकाळी पाच नंतरच जाणार मी.
तर आता मी घरी आले आणि चटणी या टपामध्ये झाकून ठेवली मी. तुम्हाला चटणी दाखवते. तर तुम्ही बघू शकताय अशी चटणी झालेली आहे लाल भडक आणि एकदम अशी ओलसर चटणी झालेली आहे. आता चटणीला या गार करत ठेवायचं आहे, कारण की डंगातनं कुठून आल्यावर चटणी गरम असते. तर ते गार केल्यानंतर चटणी मी भरणीमध्ये भरणार आहे. आणि माझ्याकडे चिनी मातीची भरणी आहे, इथं ठेवलेली आहे भरणी चिनी मातीची. या भरणीमध्ये पूर्ण ही चटणी आहे ती मी भरून ठेवणार आहे. तर चला, आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंट करून मला नक्कीच सांगा. आणि आता वाजलेत चार, तर वातावरण झाले पावसाचं, आभाळ सगळं आलेलं आहे. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.